या कोचिंग क्लासेसमध्ये अनेक आमच्या भगिनींचे लैंगिक शोषण केलं जातं. याच्यासाठी मी उद्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, आमच्या भगिनीच्या त्या वडिलांनी सुद्धा ठरवलंय की मागणी करणार आहेत पोलीस अधीक्षकांकडे, आणि इथं मात्र पाच हजार मुलं या कोचिंग क्लासेसमध्ये आहेत आणि या पाच हजार मुलांमध्ये किती जणांचं लैंगिक शोषण झालंय, किती जण आपल्या इब्रतीला घाबरून आहेत, किती जण सोडून गेलेत, आणि याला कारण मात्र दोनच व्यक्ती आणि तिसरा व्यक्ती जो याला राजकीय आश्रय देतो. म्हणून या सर्व प्रकरणाची एस आय टी करणं गरजेचं आहे. जे खरं आहे ते बाहेर येणं गरजेचं आहे. आणि जेवढ्या काही भगिनीवरती या नराधमानं लैंगिक अत्याचार केलाय त्याला सुद्धा पास्कोमध्ये फाशीची शिक्षा आहे, ती देखील दिली गेली पाहिजे. म्हणजे या नराधमाचा असा काय प्रकार आहे की अनेक नेत्यांसोबतचे फोटो दाखवायचे आणि तो किती जवळचा आहे या पद्धतीने विषय करायचा आणि त्यातून आपली आर्थिक बाजू सबळ करून, का हो आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित असेल की या कोचिंग क्लास चालवणाऱ्या पवार प्लॉटिंगचा धंद्यात कसा आला. आता जे स्कूलचं बांधकाम त्याचं चालू आहे ते रेड झोन मध्ये कसं चालू आहे? रेड झोन मध्ये एखाद्या सामान्य क्लाचिंग कोचिंग क्लासेस घेणाऱ्या प्राध्यापकाला याची परवानगी मिळती कशी? याच्या मागे नक्कीच तुम्हाला राजकीय आश्रय वाटत नाही. आणि जर ते राजकीय आश्रय असेल तर तो नेमका काय आहे? तो आर्थिक आहे का आणखीन याच्यातून काही वेगळा आहे? जसं जसं पुढे होईल प्रकरण जाईल तसं तसं या कोचिंग क्लासवर काय काय धंदे होतात हे सुद्धा पुढे येईल. कदाचित हे आपल्यापैकी अनेक जणांना माहीतही असतील, पण जाऊ द्या, आपल्याला काय करायचंय हे थोडंच आपल्यासाठी महत्वाचं आहे, म्हणून आपल्याकडूनही विषय तो गळाला जाऊ शकतो. पण माझी हात जोडून विनंती आहे, असेच काही नराधम आहेत की ज्यांच्या अशा प्रकारामुळं आज भगिनी सुरक्षित नाहीत. मी आदरणीय माननीय मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे की नवीन एस पी आल्यानंतर या बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही अलबेल होणार असा आपल्या सगळ्यांचा समज होता. मी आदरणीय देवेंद्र भाऊला विचारणार आहे आणि त्यांच्याकडून कसल्याही परिस्थितीत या प्रकरणात एस आय टी नेमून घेणार आहे, तरच या आमच्या भगिनीला न्याय मिळेल. नाहीतर रोज अशा आपल्या भगिनी अबला या नराधमांच्या हाती पडतील आणि त्यांचं सबंध आयुष्य बर्बाद करतो. आज त्या भगिनीच्या वडिलांनी डोळ्यात अश्रू आणून काय सांगितलं, म्हणजे माझ्या आमची अवस्था माझ्या मुलीने पाहिल्यानंतर तिला असं वाटलं की आता आम्ही आमच्या जीवाचं काहीतरी बरा वाईट करतोय इज्जतीसाठी, म्हणून मी हिंमत करून पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाऊन खरं आहे ते सगळं काही सांगितलं. कुणाच्या घरात आपल्याला ह्या सर्व गोष्टी व्हाव्यात असं वाटतंय.